नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती आज पुन्हा एकदा न्यूज बुलेटिन पण प्रसिद्ध करण्यात आले असून या माध्यमातून Conversion Round पा कधी लागेल म्हणजे त्या संदर्भात नेमके काय प्रयत्न सुरू आहेत, तसेच जी निवड यादी पण लागलेली आहे त्याच्यामध्ये खुल्या प्रवर्गाच्या जागा जास्त आलेल्या आहेत अशा बऱ्याच उमेदवारांचा आरोप आहे. तर त्या संदर्भामध्ये पण स्पष्टीकरण सुद्धा या बुलेटिनच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी आपण शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारची माहिती पुन्हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पण शिक्षक पदभरती बाबतीमध्ये प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध करण्यात आलं असून यामध्ये सर्वात महत्त्वाची पाच शंका होती की प्राधान्यक्रमाबाबतीमध्ये यामध्ये हे स्पष्ट केलं आहे की प्राधान्यक्रम भरण्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारचे पण लिमिट नव्हतं. तुम्हाला जेवढे पसंतीक्रम आलेले होते तेवढे सगळे तुम्ही द्यायचे होते. आता बऱ्याच उमेदवारांनी पा कमी पसंतीक्रम दिल्यामुळे पा त्यांचा नंबर पण लागलेला नाही. कारण बघा, आपण आधी सुद्धा पण सांगितलं होतं की तुम्ही जेवढे जास्त पा पसंतीक्रम देणार तेवढं तुमचे पण निवड होण्याचे पण चान्सेस वाढतात. जर तुम्ही फक्त मोजके चार पाच पसंतीक्रम दिले असतील तर मात्र तुमचा जो CUT OFF आहे तो या ठिकाणी जर त्या तुमच्या मार्का इतकं जर नसेल तर मग मात्र तुमची निवड होऊ शकलेली नाही किंवा होणार नाही. त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा या ठिकाणी असा प्रॉब्लेम झालेला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी स्पष्ट सूचना देण्यात आलेली आहे की प्राधान्यक्रम भरण्यावर कोणतीच मर्यादा नव्हती. दोनशेहून अधिक सुद्धा प्रेफरन्स भरलेले आहेत, म्हणजे भरणाऱ्यांनी दोनशेही प्राधान्यक्रम दिले आहेत. प्राधान्यक्रम कसे भरायचे याची स्पष्ट सूचना प्रेफरन्स भरण्यापूर्वीच दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे गुण आणि अर्हता यांचा मेळ घालूनच निवड यादी ही तयार करण्यात आलेली आहे. असाही आरोप जे उमेदवार करतात त्यांच्या बाबतीमध्ये सूचना आहे. तुम्ही पसंतीक्रम कमी दिले त्यामुळे या ठिकाणी तुमच्याकडून ही मिस्टेक झालेली आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी टीईटी बाबतीमध्ये पाच साठ टक्क्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे की ओपनच्या जागेवर तुमची निवड होण्यासाठी साठ टक्के मार्क्स फार गरजेचे होते. तर त्या बाबतीमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे की टीईटी ही अर्हता परीक्षा आहे आणि हे सर्वश्रुत आहे आणि त्यामुळे मूळ जाहिरातीमध्ये हे नमूद करण्यात आलेलं आहे. अर्हता परीक्षेत सवलत जर घेतली म्हणजे जर तुम्ही अर्हता परीक्षा CTET किंवा टीईटी या अर्हता परीक्षेमध्ये जर सवलत घेतलेली असेल तर ते उमेदवार पाक खुले जागेसाठी शिक्षक पदभरतीमध्ये निवड होण्यासाठी पात्र होत नाहीत. ही बाब सर्वोच्च न्यायालयाने तर निर्णित केली आहेच, परंतु महाराष्ट्र शासनाच्या सर्व निवड प्रक्रियांमध्ये अनुसरण्याची कार्यपद्धती आहे. कोणत्याही विभागाची यादी पाहिल्यास ही बाब स्पष्ट होईल. हे परत एकदा पण सांगितलेलं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचे साठ टक्के तुम्हाला मार्क्स नसेल पण टीईटी किंवा CTET मध्ये तर तुम्ही ऑनलाईनच्या जागेवरती पात्र होणार नाही आणि हे सर्व विभागामध्ये पाच चालू आहे अशा प्रकारे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर आरक्षित प्रवर्गाबाबत आरक्षित प्रवर्गातील सवलतीचा लाभ न घेतलेले खुल्यातून आणि लाभ घेतलेले आरक्षण कोट्यातून असे दोन्हीकडे आरक्षित प्रवर्गातील अभियोग्यधारक निवडले गेले आहेत. म्हणजे ज्यांनी टीईटी CTET मध्ये पा आरक्षणाचा लाभ घेतला त्यांना शिक्षक भरतीमध्ये आरक्षणाचा म्हणजे ओपन मधून घेतलं गेलं नाही. ज्यांनी लाभ घेतला नव्हता म्हणजे ज्यांना नव्वद मार्क्स मिळाले आहेत पा CTET किंवा टीईटी मध्ये त्यांना ओपन मधून पण घेतलं गेलं. म्हणजे इकडेही ते उमेदवार आहेत तिकडेही ते उमेदवार, म्हणजे ओपन आणि कास्टमधून उमेदवार घेतले गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे निवड यादी जर पाहिली तर एकूण भरतीतील मूळ खुल्या प्रवर्गातील उमेदवारांपेक्षा आरक्षित प्रवर्गातून खुल्या प्रवर्गात निवड झालेल्या उमेदवारांची संख्या ही दुपटीहून अधिक आहे. त्यामुळे आरक्षित प्रवर्गावर अन्याय झालेला आहे ही बाब वस्तुस्थितीला अजिबात धरून नाही. म्हणजे बघा, असे बरेच उमेदवार आहेत की ज्यांना tait किंवा CTET मध्ये नव्वद पेक्षा जास्त मार्क आहेत आणि असे उमेदवार हे खुल्या प्रवर्गातून निवडले गेलेले आहेत. निवड यादी तुम्ही जर अभ्यासली तर त्याच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व दिसून येईल. त्याच्यामुळे या ठिकाणी सांगितलेलं आहे की दुपटीहून अधिक खुल्या प्रवर्गामध्ये कास्टमधून जे उमेदवार येतात त्यांची खुल्या जागेवरती निवड झाली असल्यामुळे कोणत्या प्रकारचा अन्याय झालेला नाही. खुल्या प्रवर्गाबाबतीमध्ये एक स्पष्ट सूचना सांगितलेली आहे की या प्रवर्गात ज्या व्यक्तींचा समावेश होणे हे कायदेशीर अनुज्ञेय आहे. म्हणजे कायदेशीर बाबी जर पाहिल्या तर या प्रवर्गामध्ये ज्यांची नियुक्ती होणं गरजेचं आहे त्या सर्वांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. आता CUT OFF मार्काबाबतीत बऱ्याच जणांची फार संभ्रम आहे की ठिकाणी CUT OFF एवढा आहे, माझ्यापेक्षा फार कमी मार्क असून सुद्धा CUT OFF लागला आणि मग माझी निवड का नाही झाली, माझे जास्त मार्क असून. तर यामध्ये पहा काय झालेलं आहे की यामध्ये ज्यांनी सवलतीचा लाभ घेतला त्यांना काय केलं, कास्टमधून त्यांना कन्सिडर केलं, ज्यांनी सवलतीचा लाभ घेतला ना त्यांना ओपन मधून कन्सिडर केलं आणि त्याच्यामुळे ओपनचा CUT OFF आणि कास्टचा CUT OFF याच्यामध्ये थोडीसा फरक आहे, म्हणजे बराच फरक आहे. ओपनचा CUT OFF कमी लागला काही ठिकाणी, काही ठिकाणी कास्टचा CUT OFF जास्त लागला, त्यामुळे या ठिकाणी या गोष्टी पास झालेल्या आहेत. त्यानंतर पहा रोस्टर बाबतीमध्ये बिंदू नामावली बाबतीत दोन हजार एकोणीस मध्ये बिंदू नामावली अद्ययावत नव्हत्या आणि त्याच्यानंतर या बिंदू नामावल्या पहा अद्ययावत करण्यात आल्या आणि त्याच्यावरती जे आरोप करण्यात आले होते की यामध्ये हे घोळ ते घोळ, त्याच्यामध्ये कोणतीही सत्यता नाही आणि त्याच्यामुळे या शंकेला वाव राहू, वाव राहू नये, त्याच्यामुळे दहा टक्के जागा सुद्धा पहा राखून ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे या भरतीमध्ये दहा टक्के जागा वगळून जागा देण्यात आल्या होत्या आणि त्या दहा टक्के जागा सुद्धा पहा पुढच्या राऊंडमध्ये येणार आहेत. आता तक्रार निवारण बाबतीमध्ये सर्व बाबी कायदेशीररित्या बिनचूक केल्यानंतर सुद्धा जर काही मुद्दे शिल्लक राहत असतील तर त्यांचं निराकरण करण्याकरता संचालक दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तुम्ही त्यांच्याकडे पहा दाद मागू शकता. पेपर फुटी घोटाळे इत्यादीमधून जर्जर झालेल्या विभागात अत्यंत पारदर्शक पद्धतीने भरतीची प्रक्रिया पूर्ण केल्याची भावना निवड न झालेल्या अनेक उमेदवारांनी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणावर व्यक्त केलेली आहे. म्हणजे ज्यांची निवड नाही झाली ते सुद्धा उमेदवार असं म्हणत आहे की ही जी भरती प्रक्रिया आहे ती चांगल्या प्रकारे पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी सांगण्यात आलेला, आलेला आहे. त्याच्यानंतर जो Conversion Round आहे त्याच्यामध्ये लवकरच रूपांतर जो राऊंड आहे म्हणजे ज्या समांतर आरक्षणाच्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत तर त्या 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 कॅटेगरीमधून पहा त्या कॅटेगरी जनरल कोट्यामध्ये रूपांतरित केल्या जातील किंवा पहा कन्वर्ट केल्या जातील आणि त्याच्यानंतर तो जो काय राऊंड आहे तो पहा लावला जाईल. आता त्याबाबतची प्रक्रिया सुद्धा काटेकोरपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे आपण म्हणूया की लवकरच तो राऊंड सुद्धा या ठिकाणी लागेल आणि जे उमेदवार पहा काटावरती आहेत त्यांची निवड विदाऊट इंटरव्ह्यू मधून होईल. वरील प्रमाणे सर्व मुद्द्यांचं निरसन होत असताना काही घटक समाज माध्यमांद्वारे चुकीची माहिती प्रसारित करत आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी हे संयुक्तिक नाही, अशा प्रकारे हे आयुक्त कार्यालयामार्फत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं या सर्व गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी पण आयुक्त कार्यालयामार्फत न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. जर या ठिकाणी तुम्ही एखाद्या tait किंवा CTET मध्ये जर आरक्षण प्रवर्गाचा लाभ घेतलेला असेल तर त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा पण निर्णय आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय नेमका काय आहे ते सुद्धा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून जी ऑर्डर आहे तर ते ऑर्डरचं या ठिकाणी व्यवस्थित स्पष्टीकरण पाहिलं होतं. आता बऱ्याच उमेदवारांना त्याच्यामध्ये ती बाब सत्य वाटत आहे, काही विद्यार्थ्यांना काही उमेदवारांना ती बाब बाब थोडीशी चुकीची वाटत आहे. आता या ठिकाणी तुम्ही जो अर्थ पण लावणार तो अर्थ त्याच्यामधून पण निघू शकतो या ठिकाणी. त्याच्यामुळं आता आयुक्त कार्यालय तर या ठिकाणी त्या गोष्टीवरती ठाम आहे की जो काही निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे की ओपनच्या जागेवरती जर तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये तुमची निवड व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला tait किंवा CTET मध्ये नव्वद किंवा त्यापेक्षा जास्त मार्क असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जर नव्वद पेक्षा कमी मार्क असतील तर तुमची ओपनच्या जागेवरती पण निवड होणार नाही, हे या ठिकाणी परत परत पण सांगण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने आज सुद्धा आयुक्त कार्यालयामार्फत याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.